Hi guys, good morning. आणि वाजलेत अकरा वाजून सहा मिनिटं आणि आमचं प्लॅनिंग होतं की आज संडे आहे तर सकाळ सकाळ जायचं होतं आम्हाला. ॲक्च्युली एक छोटीशी राईड करायची होती. तर आम्ही चाललो आहे तुंगारेश्वर मंदिर. हे आहे सातवली फाट्यापासून काहीतरी तीन साडेतीन किलोमीटर आतमध्ये. जर तिकडे कोणाला यायचं असेल तर वसईला उतरून, वसईला आपल्या लोकल ट्रेनने येऊन वसईला उतरायचं आणि तिथून ईस्टला रिक्षाने आलात तर पन्नास साठ रुपये काहीतरी पर पर्सन आहे सातवली फाट्यापर्यंत. आणि तिथून आतमध्ये मग जायला वेगळं, तिथून चालत जावं लागेल किंवा तिकडून आतमधून सुद्धा हे आहेत, रिक्षासुद्धा आहेत तिकडे आणि जीपसुद्धा आहेत. आणि फायनली आपण जस्ट पोचलो आहे आज श्री तुंगारेश्वर महादेव देवस्थान, श्री तुंगारेश्वर महादेव देवस्थानाकडे. तर आतल्या गल्लीला आपण घुसलो आहे. तर आता इथून आतमध्ये किती लांब आहे ते ॲक्च्युली तीन साडेतीन किलोमीटर काहीतरी असेल. रस्ता पूर्ण चिकचिकीत झाला आहे पावसाच्या पाण्यामुळे. आणि इकडे सारखे स्पीड ब्रेकर तसेच रिक्षा आणि मोठे मोठे ट्रक्स खूप आहेत. आपण पोचलोय फायनली त्या स्पॉटवर जिथे मी इकडेच आहे. चला, हां हां बाईक घेऊन जाऊया. तर आपण पोचलो इकडे तुंगारेश्वर मंदिराकडे. तर इकडे आतमध्ये ही जिथे आता गाडी लावली होती तिथे पार्किंग होती. तर आम्ही पहिले इथे विचारलं यांना दोन तीन जणांना, तर ते बोलले की गाडीवरती जाते पण स्लिप मारण्याचे चान्सेस खूप आहेत. तर आम्ही पार्किंगमध्ये लावण्याचा विचार केला आणि त्याच्यानंतर मग पुढे गेलो चालत हळूहळू. तर पुढे कळालं की गाडी वरपर्यंत जाते. तर मग आम्ही विचार केला की यार पार्किंगमधून गाडी काढूया, उगाच तीन किलोमीटर चालत जायचं मतलब काय नाही, गाडीला पन्नास रुपये इथे चार्ज देऊन. तर मग आम्ही आता बाईक घेऊन चाललो आहे. जस्ट तुम्ही बघू शकता काय रस्त्याची कंडिशन आहे इकडे. बापरे, गाडीची अवस्था पूर्ण बिकट होणार आहे, <laughs> चिखल माती. आणि रस्ता तर आहे खराब पण गाडी चालते बरोबर प्रॉपर. ओ पूर्ण मड चिखल, पूर्ण चिखल झाले. आणि आम्ही चाललोय बाईक घेऊन offroading करत.
इकडनं इंटरेस्ट आहे माती
हां, इकडून वाटतं एंट्री फीज आहे. बाप रे, पूर्ण रस्ता खराब आहे, पण गाड्या जातात वरपर्यंत. आणि आम्ही आता इथून तिकीट घेतलं आणि आता आम्ही चाललोय वरती. तिकीट इकडे मागे आहे त्यांच्याकडे. हां, चार जण. तिकिटाशिवाय आतमध्ये सोडत नाही. एक एक ठिकाणी ना तर दोन दोन ठिकाणी चेकिंगला आहेत की बाबा तिकीट विदाऊट तिकीट चालले. तर इकडे तुम्हाला असे नाश्त्याचे दुकानं वगैरे मिळतील. वरती आहेत दुकानं. लेफ्ट साईडून घेऊया जेणेकरून समोरच्या गाडीला त्रास नको आहे. बापरे, गाडीची अवस्था पूर्ण बिकट होणार आहे आता. आणि यार मग हे असं
आपण चालत चालत कधी पोचलो असतो. ऐकलं असतं मी घरी बसल्यास बरं झालं.
<laughs> बघितलं, इथपर्यंत गाड्या येत आहेत, फक्त ते लोकांनी फक्त आपले पैसे काढायसाठी बोलले नाही नाही जात ना गाड्या.
हम्म.
आणि रस्ता बघा, रस्ता कसा आहे. होय होय, पूर्णपणे offroading झाली आपली. ते बघ, एक नंबर. ओय होय,
बोललो असतो आज आपण चालत आलो असतो तर.
अरे बाप रे, होय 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 होय.
सारखं आली जाऊ शकता.
मग हे बघ, आता काय करायचं, चालायचं कुठं आपण? पूर्ण चिखल आहे. जिगरा आहे बाबा, स्कूटी घेऊन आलेत. जिगरा त्यांचा बोला, स्कूटी घेऊन आलेत ते.
माझ्या उतरताना पण थोडं
जबरदस्त offroading झाली आपली. हा खतरनाक एक्सपिरियन्स, खतरनाक आहे भाई. हा चला चल. मग असं बाय उतरायला लागलं वाटतं. उतर उतर उतर, आरामात आरामात उतर. उतरलीस? गेले कुठे? ओहो कुठे आहे? आणि फायनली आपण पोचलोय तुंगारेश्वर मंदिराकडे. तर वरती इकडे गाड्या पार्किंग केल्यात, भरपूर गाड्या आहेत इकडे आणि पब्लिकसुद्धा जास्त आहे.
माझा असा व्हिडिओ काढ ना.
तर आता आपण जाऊया वरती, बघूया वरचा व्ह्यू. आहे.
मला पण घे. हाय.
आणि आपण आलोय इकडे तुंगेश्वर मंदिराकडे, आतमध्ये घुसलोय. आणि आमच्या वहिनी, वहिनी हाय हाय हाय.
हाय हाय हाय.
आणि इकडे पूर्ण आपली मंदिराची थालीसाठी बसलेले इकडे आहेत, थाल्या आहेत इकडे. आणि हे इकडे आहे मंदिर,
मेरा
एक नंबर व्ह्यू आहे. जस्ट आपण फिरलो इकडे आणि थोडा टाइम इकडे स्पेंड केला आणि आता आपण चाललोय खालच्या दिशेने, आपल्या घराच्या दिशेने. तर गाडी इकडे पार्किंग केली आहे, तर आता निघूया. रस्ता पूर्ण बघताय, पूर्ण मातीचा आहे, पूर्ण चिखल पूर्ण पसरला. आता गाडी उतरवणं हा एक मोठा टास्क आहे, कारण मी प फर्स्ट टाईम अशा चिखला गा रस्त्याला गाडी घेऊन आलो आहे. माहीत नाही गाडी कशी उतरेल कशी नाही. मी गोप्रो ऑन ठेवणार आहे. इकडे आमची बाय उभी आहे,
वाट बघते बाईक कधी काढणार आणि आम्ही जातोय कधी खाली.
ते बघ ते बघ.
आणि ते कुठे गेल्यावर?
आणि जस्ट आपण निघालोय खालच्या दिशेने जायला. जेवढं होईल तेवढं होईल, पण डबल सीट जाऊ, तर मग तिथून पुढे सिंगल सीट जावं लागेल, कारण चिखल खूप आहे रस्त्याला. एक नंबर वाटतंय, पूर्ण दोन्ही साईडून जंगल आणि मधून असा मातीचा रस्ता. आता माझ्या गोप्रोला आवाज येणार नाही, कारण अडॉप्टर काढून ठेवलाय, पावसाची शक्यता आहे आणि माझ्याकडे वॉटरप्रूफ केस नाही आहे, त्याच्यामुळे मग मी अडॉप्टर आणि माईक जस्ट काढून ठेवला आहे. फक्त मी माझ्या ह्याच्यावर चाललो आहे, गोप्रोच्या क्वालिटीवर चाललो आहे, ऑडिओ क्वालिटीवर. तर बघूया कितपर्यंत व्हॉइस येतोय आपल्या गोप्रोचा. बापरे, चिखल चिखल चिखल. आणि एक टास्क आहे, टास्क आहे. बापरे. आणि टास्क आपण अर्धा केलेला आहे. दादा एक मिनिट, दादा एक मिनिट. होय होय, धन्य माझी धन्य असं. आणि आपण फायनली उतरलो. बस असं पूर्ण धबधबा आहे इकडे, अगदी वरपर्यंत आहे. आणि पाऊस स्टार्टअप झालेला आहे. आपला गोप्रो आता सध्या वॉटरप्रूफ आहे, त्याच्यामुळे टेन्शन नाही. तिकडे आपण गाडी लावली आहे, तिकडे उभे आहेत लोक तिकडे. हा का व्ह्यू वाटतोय.
वरती फोर व्हीलर पण हा ना, हा रस्ता डेंजर आहे.
हा फक्त चढ चढा, हा चढ फक्त चढा वरती जाईल,
हा डेंजर आहे, बाकी वर सगळं इझी आहे. हा फक्त तो इथे एवढा चढतो ना, हा डेंजर.
चढेल तशी पण आरामात चढेल तर जाईल.
कोणी बसू नका, कोणी बसू नका, आरामात जा.
हा.
जाईल.
उई, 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 उई.
मोठा टास्क आहे भाई गाडी इथून घेऊन जाणं. बापरे, जबरदस्त. बापरे, पूर्ण चिखल चिखल. ओ बापरे, पूर्ण चिखल आहे रस्त्याला, खूप सावकाश उतरावी लागते गाडी. फर्स्ट टाइम असा ॲडव्हेंचर करतोय, गाडी घेऊन आलोय. उतरलो आपण अशा प्रकारे, जबरदस्त मजा आली. तेवढीच भीती तेवढीच मजा. अशा प्रकारे आपण उतरलोय फायनली. थोडासा राहिलाय तर उतरलो की झालं, का टेन्शन संपलं आपलं. असं फायनली आपण उतरलो. आयो, फायनली डन, मिशन सक्सेसफुली पार झालं आपलं. हा, आपण उतरलोय. पहिल्यांदा लाईफमध्ये पहिल्यांदा एवढं वर घेऊन गेलो, आणि पण अशा मातीच्या रस्त्याला, आणि पहिल्यांदा असं खाली आलो. झोपली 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 असं.
हो, नहाले नहाले भाई, बैठते भेवते काय नाही भाई.
इसको इधर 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 बीच में बीच में ले लो ले लो ले लो. ए बाबू इधर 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 आजा, इधर आजा, आगे आजा थोड़ा.
हाँ, थोड़ा और उधर आगे आजा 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 आजा. डर लग रहा है फिर भी बैठ जा बैठ जा बैठ जा बैठ जा, आराम से बैठ जा.
बैठ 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 जा. इधर इधर देख, इधर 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 देख.
उधर मुंडी कर, उधर. ओए
कैमरामैन मेरा भी ले लो ना थोड़ा.
हाँ तू बैठ जा इधर, बैठ जा बैठ जा.
बैठ जा बैठ जा.
हाँ असं
कैमरा है विपाल, कैमरा.
या या तुम्ही पण या.
अरे
हाँ आराम से आराम.
ऐसे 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 छलांग मारना है, ऐसे ऐसे पानी में, ऐसे
नहीं नहीं लग जाएगा, पत्थर है.
ना ना ऐसे नहीं, ऐसे पानी में.
हाँ
हाँ ये कर दिया. <laughs> ज्यादा नहीं, ज्यादा नहीं, जोर से नहीं.
नहीं नहीं पत्थर है.
अरे यार
हाँ ऐसे नीचे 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 और नीचे नीचे, ऐसे ऐसे.
समुंदर का पानी, समुंदर का पानी, लहर मारे समुंदर का पानी.
फायनली आपला तुंगारेश्वर चा ट्रॅक आणि मंदिराचं दर्शन तसंच एन्जॉयमेंट संपले. तर आता आपण चाललो आपल्या घरी रिटर्न. तर रस्ता बघताय पूर्ण चिखल झाला आहे, थोडा पाऊस पडला तर अजून चिखल झाला आहे. खाली उतरलो पूर्णपणे. तर इकडून तर काय नॉर्मल आहे, मजा आली. ॲक्च्युली अडीच वाजले, साडे अकरा वाजता काहीतरी आम्ही अकरा वाजून सात मिनिटांनी घरातून बाहेर निघालेलो आणि आता वाजलेत अडीच, दोन तेवीस झाले. हां दोन तेवीस झालेत. तर आता पूर्ण भूक लागले, आता घरी जाऊया. पूर्ण गाडीची वाट लागले, चिखल पूर्ण गाडीच्या पूर्ण फेरिंगमध्ये घुसलाय. फुल मजा आली वर. पहिल्यांदा लाईफचा ॲडव्हेंचर राईड केली आपण. पूर्ण माती, चिखल, दगड, पूर्ण असा कच्चा रस्ता आणि त्याच्यामध्ये पाऊस, चिखल झालेला पूर्ण रस्त्यामध्ये. गाडीचा टायर पूर्ण स्किट मारत होते, पण आपल्या टायरचा ॲडव्हान्टेज असा आहे की गाडीचा टायर हा फॅट आहे. माग मागचा टायर पूर्णपणे मोठा असल्याने एकशे चाळीस सेक्शनचा, त्याच्यामुळे गाडीचा ग्रीप आणि गाडीचाच पॉवर ठीकठाक आहे. फर्स्ट गिअरवर फर्स्ट सेकंड फर्स्ट सेकंड करत चढलो वर आणि मजा आली. जितकी आम्हाला चढताना मजा आली तितकीच आम्हाला उतरताना सुद्धा मजा आली. आणि मेन सीन काय आला, मी हेल्मेटला गोप्रो लावला आहे, तर तीन चार मुलं असे विचारायला लागले की भाऊ गोप्रो आहे का? बोललो हां गोप्रो आहे. तर ते लोकं आले माझ्या बाजूला, माझ्यासोबत फोटो खिचले, <laughs> माझ्या यूट्यूब चॅनलचं नाव विचारलं, सबस्क्राईब केलं आणि यार खूप भारी वाटतं. असं मेन रोड पकडला आपण.
इकडे आहे इंडियन ऑइल. प्रत्येक टायमाला मी इथे इंडियन ऑइलमध्ये पेट्रोल टाकतो जेव्हा मी गावी जात असतो तेव्हा. काय माहीत नाही, मी खूप वेळा नोटीस केलं आहे, जेव्हा जेव्हा मी इथे पेट्रोल टाकला ना ह्या इंडियन ऑइलमध्ये, तेव्हा तेव्हा माझ्या गाडीने ॲव्हरेज सुपर्ब दिला आहे. आणि बाकीच्या ठिकाणी कुठे पण टाकला आहे गाडीने ॲव्हरेज दिला नाही आहे. म्हणजे याचा अर्थ कुठे ना कुठेतरी पेट्रोलमध्ये मारामारी होते. मग पेट्रोल चोरी करणं हे होत आहे प्रत्येक ठिक पेट्रोल पंपावर. फक्त काय काय पेट्रोल पंपावर जेन्युइन पेट्रोल मिळतो. आणि माझ्या मागे बसले माझ्या मावशीची मुलगी, ती खूप घाबरते. पन्नास साठ शंभर सत्तरच्या वर गेलो की अशी घाबरते पूर्ण. तिला असं वाटतं की बाबा कुठे चाललो आहे. ॲक्च्युली तिला स्कूटीची सवय आहे चाळीस पन्नास चाळीस पन्नासची, त्याच्यामुळे तिला सत्तर ऐंशीचा स्पीडसुद्धा मोठा वाटतो. आणि आपण पोचलो आहे आता आपल्या सेलिब्रिटी हॉटेलजवळ. तो सिग्नल आहे, त्या सिग्नलपासून आपण राईड घेणार आणि मग तिथून काहीतरी दहा मिनटावर आपण आपल्या घरी आपण जाणार. पहिलं आपल्या मावशीच्या मुलीला सोडणार, माझ्या तिच्या घरी, तिला घरी सोडणार, मग मी माझ्या घरी जाणार. आणि सिग्नलला थांबलेले आहेत सगळेजण, तर आपण सुद्धा थांबावं. जायचं असेल तर बाईक घेऊन जा, स्वतःच्या गाड्या घेऊन जा, नाहीतर ट्रॅकिंग आहे, तीन किलोमीटर आहे ट्रॅकिंग, पण मजा आहे. कारण अजूनपर्यंत प्रॉपर असं पावसाचं वातावरण झालं नाही, पाऊस पूर्णपणे पडत नाही. ज्या वेळेला पाणी पडेल, पाऊस पूर्ण जोरात येईल आणि पूर्ण हिरवा हिरवा असेल, पूर्ण पाणी नदीला असेल त्या, आणि तेव्हा वाटेल ते वातावरण छान एकदम असेल वातावरण, आणि खूप भारी वाटेल जेव्हा आपण फॅमिली किंवा असं फिरायलासाठी एक ट्रॅकिंग म्हणून एक छोटासा ट्रॅकिंग, एक संडे आपला मस्तपैकी एन्जॉयमेंट करायचं असेल तर प्रिपेअर करू शकता, जाऊ शकता तिथे. छान लोकेशन आहे. थोडं निसर्गाच्या सानिध्यात जाऊन मन शांत होणं होईल. फक्त एवढंच आहे, गाड्या घेऊन जात असाल म्हणजे स्वतःच्या प्रायव्हेट फोर व्हीलर असू द्या किंवा बाईक असू द्या, स्कूटी असू द्या, तर काळजीपूर्वक चढवा. कारण अशा टायमाला काय होतं की दगड खूप वरती आले, तिथे माती आहे, टायर स्लिप होण्याचे स्लिप होण्याचे जास्त चान्सेस आहेत आणि अशा प्रकारे गाडीला किंवा तुम्हाला इजा होण्याचे चान्सेस आहेत त्याच्यामध्ये. तर जेवढं होईल तेवढं काळजीपूर्वक चालवा गाडी. आणि आपण पोचलो आता आपल्या आचोले तलावाजवळ, त्याच्या मागच्या साईडला आहोत आपण.
आता आपण आपल्या मार्केटमध्ये आलो, गांधीनगरच्या मार्केट. आता भूक लागली जोरात, कारण काहीच खाल्लं नाही, फक्त चहा प्यालो. खतरनाक व्ह्यू होता तिकडे. चला चला बाय. हां नाही नाही घरी नाही जातात घरी. चल मग काय मजा आली ना? चल आता तिला सोडली घरी. आय. आणि आपण आता चाललो आपल्या घरी. आणि आपण आपल्या आलो एरियामध्ये, आपल्या बिल्डिंगच्या जवळ. शेठसुद्धा अजून इथेच आहेत. गाडी पार्क करूया, डबल स्टँडला लावूया.
डबल स्टँड लाव.
ऐ. फायनली आपण घरी आलो आणि वाजले आता काहीतरी तीन वाजून पाच मिनिटं झालेत. गेलेलो आपण अकरा वाजून सात मिनिटांनी बाहेर निघालो घरातून. चार तास आपण बाहेर होतो, फुल मजा केली आणि फायनली घरी आलो. पावसाने साथ दिली, गोप्रोमध्ये व्हिडिओ शूट झाला प्रॉपरली आणि फुल एन्जॉयमेंट करून पुन्हा रिटर्न आलो. First time adventure adventure ride केली आम्ही तिकडे जाऊन. धूळ, माती, चिखल, दगड सगळं करत गाडीची वाट लागली पूर्ण. चिखल बसला पूर्ण आता गाडीच्या आतमध्ये पूर्ण फेरिंगमध्ये. तर जाऊया आता बाईक वॉश करायला आणि भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Take care, bye.